लक्ष्मीच्या पाऊलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळते, अद्वैतने कलाचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी छान असं कॅफे बुक केलेलं असतं आणि स्वतःच्या हाताने बनवलेला केक तिथे घेऊन तो आलेला असतो. कला म्हणते, काय चांदेकर, एवढं सगळं तू माझ्यासाठी केलं, तुला कसं माहिती मला काय आवडतं काय नाही. चांदेकर तिला म्हणतो, अगं तुला काय आवडतं काय नाही हे सगळं माझ्या डोक्यात फिट आहे आणि कोणत्या गोष्टीसाठी तू बडबड करू शकते त्या अंदाजानेच मी सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. आता तुला बाहेर बड्डेला नेलं असतं तर तू घरच्यांची काळजी केली असती, हॉटेलमध्ये नेलं असतं तर म्हणाली असती इतका खर्च नको चांदेकर. तर अशा सर्व गोष्टी लक्षात ठेवून मी स्वतःच घरी स्वतःच्या हाताने टणक कासाना केक बनवला. आता कला खूप आनंदी असते. कला म्हणते, चांदोबा तुझ्यासोबत मी खूप खुश आहे, माझ्यासाठी तू एवढं सगळं प्लॅनिंग केलं, कॅफे बुक केला, सजावट केली. आणि आता कला त्याची मज्जा करते आणि म्हणते, काय चांदेकर, मी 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 सगळं मी केलं. अद्वैत म्हणतो, मग मी कोण आहे? The great अद्वैत चांदेकर करणारच ना. आता पुन्हा चिडलेल्या अद्वैतला कला म्हणते, चांदेकर असं म्हणत त्याचा हात धरते आणि पुन्हा या दोघांमध्ये जवळीकता निर्माण झालेली आपण पाहिली.